पंचनाम्याच्या नव्या निकषांमुळे सोलापुरातील हजारो शेतकरी भरपाईपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील Bhima नदीला पूर आला, सीना नदीलाही महापूर आला आणि अशात शेतातील पिकांमध्ये गुडघाभर पाणी साचलं, शेतरस्त्यांची चाळण झाली, दाणादाण अतिवृष्टीनं केली. अडचणीत सरकार पाठीशी खंबीर उभं राहिलं, मात्र असं न होताच भरपाई देऊन बळीराजाचं अश्रू पुसेल अशी शेतकऱ्यांना आशा असताना पंचनाम्याच्या नव्या निकषांमुळे आता ही आशाही मावळली आहे. एकंदरीतच शेतकऱ्यांचं टेन्शन वाढलेलं आहे. सोलापुरातली काय परिस्थिती आहे, शेती नेमकं कशी रखडून गेलेली आहे, हे सगळं आपण सामच्या स्क्रीनवरती जे दृश्य दिसत आहे त्यातून पाहू शकतोय. मात्र यात नवीन निकष आलेले आहे आणि त्या निकषांमुळे आता नेमकं भरपाई मिळते की नाही अशी निराशा शेतकऱ्यांची होताना दिसते. तर पंचनाम्याचे नवे निकष काय आहेत, ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. अतिवृष्टीनं बाधित शेतकऱ्याचा ॲग्रीस्टॅक क्रमांक नोंदणी त्याला बंधनकारक असणार आहे. तर ई पीक पाहणी ॲपवरती शेतकऱ्यांना लागवडीच्या पिकाची नोंद केलेली असली पाहिजे. नुकसान झालेल्या क्षेत्रात जाऊन panchanama करायचा आहे आणि त्याचा जिओ टॅगिंगचा फोटो घ्यायचा आहे. तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यकांवरती पंचनाम्याची जबाबदारी असेल. शेतकऱ्यांना पंचनाम्यासाठी 22 सप्टेंबरपर्यंत मुदत आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.